तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीसाठी वाल्मिकी मेहतर समाजानं एक ऐतिहासिक आणि धडक निर्णय घेतलाय. तर संपूर्ण समाजाच्या वतीनं मतदानाचा जाहीर बहिष्कार केला गेलाय. अनेक दशकांपासून प्रभागामध्ये साडेचारशेहून अधिक मतं असूनही स्थानिक उमेदवारांना वारंवार डावललं जातंय असा आरोप समाजानं केलाय. समाजाच्या म्हणण्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधील काही राजकीय पक्षांकडून या प्रभागात स्थानिक समुदायाच्या मतांचा केवळ जोगवा म्हणून उपयोग होतोय, मात्र त्यांच्या नेमक्या प्रश्नांकडे आणि स्थानिक उमेदवारांच्या संधींकडे कायम दुर्लक्ष केलं जातं. आमच्या बोकांडी बसवले जाणारे उपरे उमेदवार आम्हाला स्वीकारायचे नाहीत असा सूर या बैठकीतून सातत्यानं उमटला. या पार्श्वभूमीवर समाजातील दोन महिलांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र सर्वसमावेशक बैठकीत झालेल्या निर्णयानुसार समाजानं एकमतानं ठरवलंय की या निवडणुकीत कोणतीही उमेदवारी कायम ठेवली जाणार नाही आणि पुढील पाच वर्षांसाठी बहिष्कार कायम राखला जाईल. समाजानं स्पष्ट शब्दात जाहीर केलंय की कृपया कोणत्याही उमेदवारांनी आमच्या समाजाकडे मत मागण्यासाठी येऊ नये. वर्षानुवर्ष आमच्यावर अन्याय होत आलाय, आमच्या मतांना किंमत नाही, आमच्या मागण्यांना महत्त्व नाही, त्यामुळे स्वतःचा अभिमान राखण्यासाठी हा निर्णय आवश्यक होता असं तरुण कार्यकर्ते अभिजित जेधे यांनी सांगितलंय.
आम्ही प्रभाग क्रमांक तेरामधून सगळे अ, मतदार यादीमधले मतदार आहोत आणि आम्हाला फक्त आम्ही एस सी वार्डमधून आमचं उमेदवार देणार होते, पण आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इच्छुक चार मे चार नेतृत्व करण्यासाठी इच्छुक उमेदवार होते, पण त्या चार चारही नेतृत्वाचा विचार कोणत्याही पक्षाने केला नाही. मी पक्षाचं नाव घेत नाही, पण कोणत्याही पक्षाने घेतला नाही, कोणत्याही नेत्यांनी घेतला नाही, कोणत्याही प्रतिनिधित्व प्रतिनिधीने आमचा विचार केला नाही. म्हणून आमचे वाल्मिक समाजकडून ही मीटिंग ठेवण्यात आली होती. पण वाल्मिक समाजाकडून मीटिंगमध्ये हे संदर्भ निघाला की येणाऱ्या चालू इलेक्शनसाठी येणाऱ्या दोन तारखेला कोणीच इलेक्शनसाठी किंवा इलेक्शनच्या निवडणुकीच्या अ, मतदानासाठी कोणीच आपलं मतदानचं योगदान देणार नाही. त्यामागचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक तेरामध्ये इच्छुक उमेदवार जे होते त्यांचा विचार कोणीच केला नाही. आता मग दोन हजार काही गेल्या वर्षांपासून आमची उमेदवारी होती, पण आम्ही सगळ्या पक्षांचे, आता माझे मोठे बंधू आहे, आमचे काका आहे, ते सगळे इतर पक्षांसाठी काम करताय. ठीक आहे, चार पक्षांपैकी ते एक पक्षाने तरी आमचा स्वीकार करायला पाहिजे होता, पण तेही केलं नाही. ते असं झालेलं आहे, प्रभाग क्रमांक तेरामध्ये लग्न आहे आणि आम्हालाच आमंत्रण नाही आहे, म्हणून ते आम्हाला नको होतं. म्हणून पाच वर्षासाठी आम्ही मागे पाऊल टाकलंय. येणाऱ्या पाच वर्षानंतर जर आमचं प्रतिनिधित्व कोणाला दिसेल किंवा प्रतिनिधित्व आम्हाला कोणी स्वीकारू शकतं तर ती चांगली गोष्ट आहे, पण नाही स्वीकारलं तर आम्ही पुढच्या पंचवार्षीसाठी अजून उभे आहोत किंवा आम्ही पुढच्या पंचवार्षीसाठी आम्ही अजून दोन पावलं मागं जाण्याची आमची मानसिकता झालेली आहे. कारण की कोणी स्वीकारलं नाही स्वीकारलं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की स्वाभिमानासोबत आम्ही छेडखानी करू शकत नाही. आमचं एस सी कॅटेगरीसाठी आमचं बहुसंख्यक होतं, आम्हाला प्रभाग क्रमांक तेरामध्ये एस सी कॅटेगरीला उमेदवारी द्यावी, पण उमेदवारी कोणी म्हणजे आम्ही इच्छुक असताना पण कोणी स्वीकारलं नाही आम्हाला,
तुम्ही हा बोर्ड लावल्यापासून तुमच्याकडे कोणता राजकीय पक्ष आलाय का तुमची मागणी?
कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही. त्यांना त्यांचे असं गैरसमज झाले की हे चारशे पावणे चारशे मतदान आमच्या असले काय नसले काय, त्यांना असं झालं, कोणी विचारायलाच आलं नाही. मग आमचा राखीव प्रभाग होता, आमचा एस सी कॅटेगरीमधला एखादा उमेदवार आम्हाला दिला असता तर आम्हाला आम्हाला आनंद झाला, तो विजयी होऊ या तो पराजय पराभव, पण त्यामागचं कारण असं आहे की आम्हाला कोणी विचारलंच नाही, आम्ही गेलो नाही अशातला भाग नाही.
जर.
आमचे उमेदवार सगळीकडे जाऊन आले, पक्षाचं कार्य करताना आमचे मोठे बंधू गेले, काका गेले, सगळे गेले, पण आम त्यांच्या नजरेत आमचा एकही उमेदवार कॅपेबल नाही, याचं कारण ते देऊ शकले. वाल्मिक समाज हा शब्द देऊन पाळणारा समाज आहे, त्यामध्ये संगमनेरकर आहे आम्ही. आमचे साडेसहा साडेसहाशे लोक आहेत, पण मतदार करण्यासाठी आमचे चारशे पावणे चारशे मतदारांना मतदानाचं त्यांना व्हॅल्यूच राहिली नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेरा प्रभाग क्रमांक तेरामध्ये लग्न आहे आणि आम्हालाच आमंत्रण नाही. इतर प्रभागातले लोकांना आमच्यामध्ये टाकलं, आम्हाला तो प्रतिनिधित्व स्वीकार आहे का किंवा तो प्रतिनिधी आमचं प्रतिनिधित्व करू शकतो का याची कोणी गॅरंटी घेतली? आम्हाला स्वीकारच नाही ना. आमचं पाहिल्यानंतर घोडेकर माळ्यांनी पण तसा बहिष्कार टाकला, अजून दोन तीन प्रभागातल्या लोकांनी टाकला, मातक समाजांनी टाकला. काही त्यामागचं कारण, त्यामागचं नाराजगी तुम्ही पहिले ओळखून घ्या. तुम्ही आमच्यासाठी आधी पण होते, यानंतर पण असेल, पण आता वेळेकाळी तुम्ही आमच्यासाठी नाही तर मग त्याची व्हॅल्यू आमच्या नजरेत शून्य झाली ना. आम्ही हिंदुत्वाचं काम करणारे लोक आहे आणि त्यात आम्ही भांगी समाज आहे, त्याच्यामुळं आमचा स्वीकार यापुढं करावा किंवा करू नये हा राहिला त्यांचा प्रश्न. पण आम्ही आम्ही आमचं भंगी समाजामध्ये वाल्मिक मेहतर समाज हा हिंदू कार्य करत आलाय, आम्ही पुढचे पाच वर्ष हिंदू कार्य करू आणि अजून जोराने करू.
बरोबर, तुम्ही तुमचं अस्तित्व दाखवून देणार म्हणजे.
अस्तित्व दाखवून देण्याचा भाग असं आहे, संगमनेरमध्ये असं होतं किंवा महाराष्ट्रामध्ये आजची आजची वेळ अशी आहे, जो हिंदू इतका काम करेगा वही देश पे राज करेगा. पण संगमनेरमध्ये जे कट्टर हिंदुत्ववादी सगळे संघटना आहेत त्यांनी पण आमचा विचार केला नाही. वाद झाले का मा वाल्मिक मेहतर समाजाचा एक तरी मुलगा त्यांच्यामध्ये मदतीला असतो. कोणी गेलं, कोणी एक्सपायर झाला, कोणी आजारी असला तरी आमच्या समाजाचा एक तरी मुलगा त्यांच्यामध्ये असतो. कोणाची अडचण आली तरी आमचा समाज त्याच्यामध्ये असतो. एवढं करून जरी आमच्या समाजाला जर तुम्ही पाठपुरावा करताना किंवा शेवटच्या म्हणजे शेवटच्या क्षणी तुम्ही आमचा विचार करत नसाल तर मग वाल्मिक समाज कुठंतरी कमी पडला. आम्ही पाच वर्ष तो पाच वर्षामध्ये तो येत्या पाच वर्षामध्ये भर काढून देऊ किंवा आमची जी नाराजगी आहे तुम्ही ती धरावी किंवा काहीतरी आमचा तिकडं मार्ग काढावा. पण आम्ही हिंदुत्वाचं कार्य करून पाच वर्ष पुढचे काढणार आहोत. पुढचं प्रतिनिधित्व आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करू, जो तुम्हालाही पसंत राहील आणि आम्हालाही पसंत राहील.
सुनीता कुंदन जेधे यांनी अपक्ष फॉर्म भरला.
हां
तर मग आता तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकला, तर मग ते फॉर्मचं मागे घेतलं. विचार नाही का संघटनेचे?
हां सुनीता कुंदन जेधे यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि आमच्या वहिनी रुपाली घोगले म्हणजे जेधे माझ्या भावाची बायको आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरला. ठीक आहे, दोन वेगळे पक्षांकडून ते प्रतिनिधित्व दाखवायचा प्रयत्न केला त्यांनी, परंतु ते आम्हाला त्यांनी स्वीकारलं नाही म्हणून आम्ही समाजाची मीटिंग घेतली. दुपारी झालं होतं की मतदानासाठी बहिष्कार करायचा, पण बहिष्कार करताना फायनल मीटिंगमध्ये हे संदर्भ निघाला की येत्या निवडणुकीला मतदान तर कोणी करणारच नाही आमच्यापैकी, बाकी करायचं कोणी हे त्यांनी ठरवायचं, करणार नाही. पण जे आम्ही दोन अपक्ष उमेदवार होते आम्ही पण स्वतः माघारी घेतलेली आहे. बाकी जे कॅन्डिडेट होतील त्यांनी त्यांचं विजयी रथावर चालायचं आहे आणि आमची साथ या पाच वर्षासाठी स्वीकारायची नाही आहे.
भाऊ, नाव काय तुमचं?
या बैठकीत समाज प्रमुख, कार्यकर्ते, तरुण मंडळी तसेच महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. उदय जेधे, पत्रकार राजेश जेधे, कन्हैया कागडे, राजेंद्र तेजी, बबन कागडे, महेश जेधे, अभिजित जेधे, संतोष जेधे, दत्ता कागडे, सूरज घोगले, सूरज बागे, छोटू बागडे आदींचा समावेश होता. वाल्मिकी मेहतर समाजानं घेतलेला हा बहिष्काराचा निर्णय आगामी निवडणुकीच्या समीकरणांमध्ये नक्कीच महत्त्वाचं स्थान निर्माण करेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.